हो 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 आता मात्र बघा जव्हार संघाने पाहिलं, जो स्मॅशर होता तो थोडासा मागे होता, तिथे जागा होती आणि ती जागा नेमकी हेरली आणि त्या जागेवर बरोबर चेंडू टाकण्यामध्ये यश मिळालं जव्हार संघाला. एक गुणांची कमाई पुन्हा एकदा जव्हार संघाच्या खात्यामध्ये. त्या ठिकाणी बघा, मला वाटतं रोटेशन चेंज केलं नव्हतं आणि त्याचा फायदा जो आहे तो फायदा मिळाला घोडेगाव संघाला. म्हणजे या काही टेक्निकल गोष्टी असतात, त्या टेक्निकल गोष्टी सुद्धा खेळाडूंनी आपल्या डोक्यामध्ये ठेवायच्या असतात, लक्षात ठेवायच्या असतात आणि हा फटका जो आहे तो फटका त्या ठिकाणी मिळाला आहे.
घोडेगाव घोडेगाव संघ प्रगतीवर आहे. फायर करा घोडेगावला. घोडेगाव घोडेगाव आमचा संघ विजयाकडे वाटचाल.
त्यांचा स्कोअर काय असेल आपण सांगायचं जरा, पंचांना सांगा स्कोअर काय, स्कोअर. पुन्हा एकदा अतिशय चांगल्या ठिकाणी, हो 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 चांगला स्मॅश परतवून लावलाय. जबरदस्त स्मॅश होता, मात्र त्या स्मॅशला रोखण्यामध्ये यश मिळालं. हो आता मात्र पहा, आपण पाहिलं होतं हा घोडेगाव संघाकडे एक चांगला स्मॅशर
दोन पॉईंट राहिले आपल्या बरोबरीचे व्यवस्थित.
नक्कीच घोडेगाव संघाचा स्मॅशर, परंतु तो बॅक लाईनला अटॅक लाईनच्या पुढे उडी मारता येत नाही. तो अटॅक लाईनच्या पाठीमागून उडी मारून पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु तत्पूर्वी घोडेगाव संघाची या ठिकाणी सुंदर अशी रॅली. पुन्हा एकदा जव्हार संघाचा खेळाडू उत्कृष्ट अशी स्मॅश आणि तितकंच असं घोडेगाव संघाकडून या ठिकाणी बघायला मिळतो आपल्याला.
म्हणजे नक्कीच आपण जर पाहिलं तर अटॅक मध्ये सुद्धा आणि अतिशय चांगली चमकदार कामगिरी पाहतोय, पण बॅक लाईन वरून स्मॅश करणं तितकी सोपी गोष्ट नसते, मात्र ती सुद्धा आपण बघतोय या खेळाडूच्या माध्यमातून. हा गुणी खेळ काय घडतंय परत एकदा बघा, संधी मिळाली एकदा घोडेगावला, घोडेगावच्या कोर्टामध्ये चेंडू येतोय. त्यांचा पॉइंट सांगा तुम्ही, पॉइंट स्कोर. आपल्याला स्कोर समजला असतं तर कोणता संघ आघाडीवर आहे, कोणता संघ पिछाडीवर आहे ते समजलं असतं आणि संबंधित संघाला सुद्धा रणनीती ठरवता आली असती. आता मात्र बघा थोडासा डावा कॉर्नर त्या ठिकाणी गाफील होता आणि त्याचाच फायदा तो त्या ठिकाणी जव्हार संघाने.
या ठिकाणी सुंदर अशी स्मॅश जव्हार संघाच्या खेळाडूकडून. निश्चित घोडेगाव संघाला सर्व्हिस चेंज घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी घोडेगाव संघाकडून खेळाडू सुंदर अशी स्मॅश, परंतु अवे चेंडू. या ठिकाणी पुन्हा एकदा जव्हार संघाला गुण मिळाला आणि या ठिकाणी घोडेगाव संघाकडून टाइम आउट घेतलेला आपल्याला बघायला मिळतोय. निश्चित त्यांचे कोच हवले सर या ठिकाणी आपल्या खेळाडूंना मार्गदर्शन करत आहेत की कशा प्रकारे आपला संघ विजयी होण्यासाठी या पुढे वाटचाल कर. या ठिकाणी दोन्ही संघाकडून जव्हार संघाचे कोच मजगे सर आणि घोडेगाव संघाचे कोच हवले सर या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना काही सूचना देताना या ठिकाणी
नक्कीच घोडेगाव प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी स्वतः विद्यार्थ्यांना काही सूचना देत आहेत. या खेळामध्ये आपल्याला परत यायचं असेल तर कशी रणनीती आखावी लागेल, त्या स्मॅशरला जास्तीत जास्त संधी कशा द्याव्या लागतील. खरोखरच कौतुक करावं लागेल या स्मॅशरचं. एकटा खिंड लढवताना आपण पाहतोय. आतापर्यंत जेवढे स्मॅश आपण पाहिलेत ते सगळे या एकट्या खेळाडूकडून आपण पाहिले. म्हणजे नक्कीच कौतुक असेल या खेळाडूचं. बॅक लाईन वरून उडी मारून स्मॅश करणं आणि तो बरोबर कोर्टामध्ये चेंडू टाकणं हे तितकं सोपं काम नाही. अडके सर, तुम्ही स्वतः एक व्हॉलीबॉल खेळाडू आहात, काय म्हणाल या खेळाडूबद्दल?
बॉल लाईनच्या पाठीमागे उडी मारून बॉल मारणं तेवढं सोपी गोष्ट नाहीये, परंतु या विद्यार्थ्याची ती मेहनत आहे, त्यानं आतापर्यंत केलेले ते कष्ट आहेत, त्याच्यामुळं हे कौशल्य त्यानं आपल्याकडं घेतलेलं आहे आणि तो त्याच्यामध्ये पारंगत झालेला आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा सुंदर असा गॅप या ठिकाणी जव्हार संघाच्या खेळाडूने आणि आपल्या संघाला एक गुण मिळवून दिलेला आहे.
नक्कीच प्रत्येक खेळामध्ये सतरा अठरा असा स्कोअर आतापर्यंत पाहायला मिळतो. म्हणजे अतिशय काटेकी टक्कर, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत आणि घोडेगाव संघ सुद्धा दाखवून देत असताना की हम भी किसी से कम नहीं. परत एकदा सुंदर स्मॅश या ठिकाणी पाहायला मिळतो त्या घोडेगाव संघाच्या खेळाडूकडून. एक तेरी एक मेरी, score level, score are level.
Hello, Dahanu एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणूचे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी आदरणीय Satyamji Gandhi साहेब यांचं या प्रांगणामध्ये आगमन होत आहे.
Hello M C sir.
आयोजन समितीच्या वतीनं आणि क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस विभागीय क्रीडा स्पर्धा या माध्यमातून आदरणीय श्री श्री सत्यमजी गांधी साहेब यांचं शब्दपुष्पाने सहर्ष हार्दिक स्वागत तथा सहाय्यक जिल्हाधिकारी डहाणू हे आवर्जून या स्पर्धेला भेट देण्यासाठी येत आहे आणि डहाणू प्रकल्प या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून आघाडीवर निश्चितच याचा आनंद सत्यमजी गांधी साहेबांना असेल. आणि जो अखेरचा अंतिम सामना या ठिकाणी सुरू आहे, सतरा वर्ष वयोगट व्हॉलीबॉल, या सामन्याचा आनंद लुटण्यासाठी सत्यमजी गांधी साहेब स्वतः मैदानाकडे जात आहेत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणूचे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी डहाणू आदरणीय श्री सत्यमजी गांधी यांचं पुन्हा एकदा शब्दपुष्पाने सहर्ष हार्दिक स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद सर.
व्हॉलीबॉलच्या मैदानावर पाणी व्यवस्था समिती पाणी व्यवस्था समिती हा व्हॉलीबॉलच्या मैदानावर पाण्याची व्यवस्था करायची आहे. पंचांसाठी पाण्याची गरज आहे. पाणी व्यवस्थापन समिती पंचांची व्यवस्था करायची आहे व्हॉलीबॉलच्या मैदानावर आणि खो खोच्या मैदानावर.
अतिशय young personality, dashing personality Satyamji Gandhi सरांचं या ठिकाणी या मैदानावर आगमन होत आहे. आता आपण जर पाहिलं तर चेंडू थोडासा मागे उडाला होता आणि जे प्रेक्षक वर्ग आहेत, प्रेक्षक वर्ग थोडासा मागे व्हा. कदाचित आपण जर मागे असता तर आपल्या संघाला हा फायदा झाला असता. घोडेगावची टीम थोडं लाईन लाईनच्या मागे व्हा, लाईनच्या मागे व्हा. मला वाटतं एक गुणाने आघाडीवर आहे तो जव्हार संघ. अतिशय काटेकी टक्कर या दोन्ही संघाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. गॅप काढण्याचा सुद्धा प्रयत्न होता. परत एकदा संधी असेल घोडेगाव संघाला.
खो खोच्या मैदानावरही अतिशय चुरशीचा सामना सुरू आहे. गेल्या एक तासापासून सामना खो खोचा चालू आहे, अजूनही सुद्धा संपत नाहीये. जव्हार आणि डहाणू दोन्ही संघ एकमेकाला विजयी करण्यामध्ये, प्रतिस्पर्धी संघाला पराभूत करण्यामध्ये जोडलेले आहे आणि त्याचा सुद्धा आनंद प्रेक्षक मोठ्या प्रमाणात घेत आहे.
या ठिकाणी जो घोडेगाव संघाचा स्मॅशर आहे तो पुढे आलेला आहे आणि त्यांना हा या ठिकाणी पॉइंट मिळवून दिलेला आहे. पुन्हा एकदा स्कोर लेवल झालेले आहे. कंटिन्यू टू पॉइंट व्हॉलीबॉल खेळाचा एक नियम आहे, जर तुम्ही एकवीसचा सेट असेल आणि दोन्ही संघाचे वीस वीस गुण झाले असेल तर कंटिन्यू टू
स्कोर लेवल आणि परत एकदा संधी असेल घोडेगाव संघाकडे. जबरदस्त स्मॅश केला होता, मात्र तो परतावून लावण्यामध्ये यश मिळाला घोडेगाव संघाच्या खेळाडूंना. हो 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 हो, पुन्हा एकदा जबरदस्त स्मॅश आणि मात्र चेंडू येतोय घोडेगावच्या कोर्टमध्ये. एक गुणाची कमाई घोडेगाव संघाला. आता मात्र सेट जिंकण्याची संधी असेल घोडेगाव संघ या संधीचा कितपत फायदा उठवतोय हे पाहायला लागेल. आणि जमेची बाजू, महत्वाची बाजू म्हणजे घोडेगावचा जो स्मॅशर आहे तो स्मॅशर महत्वाचा आहे.
नक्कीच हा स्मॅशर पुढे आल्याचा फायदा घोडेगाव संघाला होताना आपल्याला नेमका तो पाठीमागं होता, त्यामुळं तेवढे चांगले असे स्मॅश त्याच्याकडून होत नव्हते, परंतु आता तो पुढे आल्यामुळे.
Hello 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 continue two point असेल. ये हुई ना बात, नहले पे दहला. जबरदस्त कामगिरी. आता मात्र त्या ठिकाणी थोडीशी चूक होते घोडेगाव संघाच्या.